नमस्कार, मी Sunil Bhosale. मी एका वेगळ्या विषयावरती आज आपल्याशी बोलणार आहोत, मराठा समाज आणि आरक्षण. आपण बघत आहात की मनोज जरांगे पाटील हे गेल्या काही वर्षापासून मराठा आरक्षणासंदर्भात लढा देत आहेत, आमरण उपोषण करत आहेत. आज मुंबईमध्ये साधारणपणे त्यांनी जे आझाद मैदानावरती आमरण उपोषण चालू ठेवलं आहे, त्यासाठी महाराष्ट्रातल्या सबंध जिल्ह्यातली लोकं, साधारणपणे मराठवाडा असेल, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र इथला लाखो मराठा समाज आज मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. आणि अशावेळी सरकारनं कूटनीतीचा अवलंब करत आझाद मैदान परिसरातली जी दुकानं आहेत त्यामध्ये हॉटेल्स असतील किंवा चहाच्या टपऱ्या असतील किंवा पाण्याची दुकानं असतील, ही सगळी दुकानं बंद पडण्याचं राजकारण हे सरकार करते, सुडबुद्धीनं करते. कारण मराठा समाज हा उपासमारीनं तिथं तडफडून मरावा आणि परत तो त्याच्या गावाकडे जावावा आणि हे आंदोलन संपवावं किंवा संपवण्याचा कारस्थान हे सरकार करत आहे. तर माझी ही शासनालाही विनंती आहे किंवा आव्हान आहे किंवा तिथं राहणारे जे रहिवासी आहेत ते सुद्धा काही चॅनल्समधून समजते की ते सुद्धा तक्रार करतायत की मराठा समाजामुळे आमची गैरसोय होते, आम्हाला दैनंदिन कामं करता येत नाही. तर मराठा समाज हा मुंबईमध्ये का आला ह्याचा विचार तुम्ही करा की जो मराठा समाज हा 100% शेती व्यवसायात गुंतलेला आहे. तुम्हाला जे अन्न पाणी मिळतं, जे दूध मिळतं, ते सर्व हे मराठा समाजानं स्वतःच्या शेतात पिकवलेलं अन्नधान्य आहे किंवा त्यांच्या गोट्यातलं दूध आहे, ते तुमच्यापर्यंत येते आणि ते खाऊन तुम्ही आज सुस्तावले आहात. तो काय येतोय तर त्याच्याकडं आज आर्थिक स्थिती त्याची खालावलेली आहे, त्याच्या शेतीला हमीभाव मिळत नाही, त्याच्या दुधाला चांगला दर मिळत नाही. उलट त्याच्या शेतीमध्ये वर्षानुवर्ष जे तुम्ही अतिक्रमण केलेलं आहे, निसर्गाचं जे लहरीपणा आहे त्यामुळं पाऊस वेळेत पडत नाही, पडला तर महापूर सदृश्य परिस्थिती निर्माण होते आणि त्याचं हातातोंडाला आलेलं पीक नाहीसे होते. आणि हे सर्व संकट वारंवार गेल्या काही वर्षापासून मराठा समाजावरती येत आहेत आणि शेती व्यवसायावरती त्याचा आघात झाल्यामुळं शेतकऱ्याची दुरावस्था झालेली आहे. मराठा समाज हा कधी मागत नव्हता, त्यानं गावगाडा चालवला. गाव शिवारातली हजारो उपाशी लोकं किंवा इतर समाजातली लोकं आहेत ती सगळी गुणागोविंदानं या मराठा समाजानं आपल्या छत्राखाली घेऊन त्यांना सांभाळलं, त्यांना रोजगार उदीम दिला, व्यापारासाठी त्यांना मदत केली आणि त्यांना वर्ष वर्ष पुरेल एवढं धान्य दिलं. आज तोच समाज जो देणारा समाज आहे आज कुठंतरी अडचणीत आलेला आहे. त्यांच्या मुलाबाळांना शिक्षणासाठी अडचणी होत आहेत. प्रचंड प्रमाणात शासनाची किंवा शासकीय शैक्षणिक संस्थांची जी फी आहे ती त्याला भरता येत नाहीत आणि असे अनेक संकटं हे मराठा समाजावर आलेले आहेत. ती पूर्ण आणि पूर्ण ह्या शेती व्यवसायी डबघाईला आल्यामुळं झालेले आहे. तर अशा वेळी तो स्वतःच्या न्याय हक्कासाठी काही आरक्षण मागत आहे किंवा काही सवलती मागत आहे, त्यासाठी तो आज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये आलेला आहे आणि त्यासाठी आलेला असताना त्यांना उपासमारीनं मारावं ही शासनाची भूमिका आहे आणि तुम्ही शहरात राहणाऱ्या लोकांची सुद्धा तशीच मानसिकता झालेली आहे. तर माझं तुम्हाला आव्हान आहे की त्या लोकांना तुम्ही मदत करा. मदत करत नसाल तर त्याच्याकडून पैसे घेऊन तुम्ही त्यांना खाऊ द्या किंवा त्यांना काही भाजी भाकरी किंवा तुमच्या हॉटेलमधल्या काही थाळी असतील ते त्यांना द्या. त्याच्याकडून पैसे घ्या, आम्ही फुकट मागत नाही. त्यांना तुम्ही पैसे देऊन घ्या किंवा त्यांना पाण्याची सोय करा. एवढीच माझी विनंती आहे की जो समाज हा वर्षानुवर्ष तुमचं पोट भरत आहे त्याला जर असं तुम्ही उपासमारीनं त्याचं आंदोलन चिरडून टाकण्याचा प्रयत्न करत असाल ते तुम्हाला खूप महागात पडेल. कारण हा मराठा समाजाची पुढची पिढी जर सुडाने पेटली ती तर तुमचं मुंबईचं अन्न पाणी बंद करू शकते, तुमचं दूध बंद करू शकते. ते स्वतःसाठी फक्त पिकवेल आणि स्वतःसाठीच फक्त ते जगायला शिकले तर तुमचं खूप अवघड होईल. एवढं माझं तुम्हाला सांगणं आहे. आणि तुम्हीसुद्धा ह्या मराठा समाजाच्या आक्रोशाकडं तुम्हीसुद्धा प्रतिसाद द्या, त्याच्या मागणीला तुम्ही पाठिंबा द्यावा ही माझी समस्त मुंबईवासियांना विनंती आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.